नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद चांदूर रेल्वे अंतर्गत क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन वीस, एकवीस, बावीस, तेवीस जानेवारीला करण्यात आले आहे. नगर परिषद नेहरू शाळा येथे आयोजित या सोहळ्याचे उद्घाटन आज वीस जानेवारी रोजी सकाळी दहा साडेदहा वाजता धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते झाले असून श्री अनिल पवार, मुख्याधिकारी डॉक्टर विकास खंडारे, विदर्भ नगर परिषद संघाचे अध्यक्ष श्री नरेंद्रजी चौधरी, पोलीस निरीक्षक श्री अजय आखरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अलकाताई मसराम, संगीता वरटकर, उज्ज्वल रामटेके, चेतना राऊत, फिरोन खान, लियाकत खान, नुरुल हसन, हाफिज कुरेशी उपस्थित राहणार आहेत. दुपार सत्रात मैदानी खेळाचे आयोजन केले आहे. एकवीस जानेवारी सकाळ सत्रात मैदानी खेळाचे आयोजन केले आहे. तसेच दुपारी तीन वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विकास खंडारे, मुख्याधिकारी, नगर परिषद चांदूर रेल्वे, प्रमुख उपस्थिती महानगरपालिका अमरावती उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, श्री जयप्रकाशजी चोरडिया तसेच श्री प्रमोद भागवत सर आहे यांची उपस्थिती राहणार आहे. बावीस जानेवारी सकाळ सत्रात मैदानी खेळ व दुपार सत्रात कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर विकास खंडारे, शारदा कावडे, करनिरीक्षक योगेश वासनिक, संगणक अभियंता यांची उपस्थिती राहणार आहे. तेवीस जानेवारीला बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन. तेवीस जानेवारीला बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाच्या आयोजन अध्यक्षस्थानी प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप, माजी आमदार, विधानसभा धामणगाव रेल्वे यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती डॉक्टर विकास खंडारे, मुख्याधिकारी, नगर परिषद चांदूर रेल्वे, गट शिक्षण अधिकारी श्री संदीप बोडके, श्री नितीन कडू, मुख्याध्यापक मन्नालाल गुप्ता विद्यालय चांदूर रेल्वे, पोलीस निरीक्षक श्री अजय आखरे, श्री प्रदीप तडोकर, अध्यक्ष मुख्याध्यापक संघ, तसेच माजी नगरसेवक बच्चू उर्फ प्रमोद वानरे उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगर परिषद प्रशासन अधिकारी उमेश बेहरे, उमेश वाडेकर, क्रीडा संयोजक डॉक्टर अब्दुल करीम देशमुख, क्रीडा सहसंयोजक, सर्व मुख्याध्यापक शिक्षक परिश्रम घेत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगर परिषद प्रशासन अधिकारी उमेश बेहरे, उमेश वाडेकर तसेच तसेच नंदनवार सर, क्रीडा संयोजक डॉक्टर अब्दुल करीम देशमुख, क्रीडा सहसंयोजक, सर्व मुख्याध्यापक शिक्षक परिश्रम घेत आहे. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
आज जो क्रीडा महोत्सव आयोजित केला आहे नगर अंतर्गत, काय?
शाळा, त्याचप्रमाणे माननीय फिरोज खान किफायत खान अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती नेहरू शाळा, त्याचबरोबर माननीय नुरुल हसन अब्दुल हाफिज कुरेशी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन आझाद उर्दू माध्यमिक शाळा, या सर्व मान्यवरांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी विचार मंचावर आपले स्थान अलंकृत करावे.
नगर परिषद चांदूर रेल्वेच्या वतीनं शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे दोन हजार पंधरानंतर पुन्हा एकदा मधल्या या गॅपनंतर पहिल्यांदा पुन्हा पंधरा दोन हजार पंधरानंतर नगर परिषदच्या वतीनं एकत्रितपणे चांदूर रेल्वे शहरातील सर्व शाळांचा एकत्रित हा कार्यक्रम नगर परिषदच्या शिक्षण विभागाच्या वतीनं राबवला जात आहे, त्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
त्याचबरोबर शीतलताई सोमवंशी यांना सुद्धा मी या ठिकाणी नम्र विनंती करते की त्यांनी विचार मंचावर आपलं स्थान अलंकृत करावं.
मी त्याबद्दल नगर परिषद व्यवस्थापनाचं, सगळ्यांचं, अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, विभागाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या अत्यंत चांगल्या उपक्रमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळणार आहे.
त्याचबरोबर बच्चूभाऊ वानोडे दादा यांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करते की त्यांनी विचार मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं.
यामध्ये सगळ्यांचा चांगला सहभाग सगळ्यांनी द्यावा याकरता मी सूचना करतो, विनंती करतो आणि सर्व सहभागी स्पर्धकांचं मनपूर्वक अभिनंदनही करतो.
त्याच अजयभाई हजारे यांनी सुद्धा या ठिकाणी प्रमुख अतिथीचं आपलं स्थान ग्रहण करावं.
त्यांना त्यांच्या या खेळांकरता, स्पर्धांकरता मनपूर्वक शुभेच्छा देतो व सातत्याने हा उपक्रम असाच भविष्यातही पुढं सुरू राहावा अशी एक अपेक्षाही व्यक्त करतो.
त्याचबरोबर स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे धामणगाव रेल्वे नगर परिषदचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय नेमाडे गुरुजी यांनी सुद्धा आपलं स्थान या विचार मंचावर अलंकृत करावं अशी मी त्यांना नम्र निवेदन.
ॲक्च्युली शाळांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये सांघिक वृत्ती वाढण्यासाठी क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे आयोजित होणे गरजेचे असते. दोन हजार पंधरा नंतर याच्यामध्ये थोडा आणि करोना काळ असल्यामुळे थोडा खंड पडला होता. आता माझ आपले माननीय आमदार साहेब, शहरातील सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय नागरिक यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम घडवून आणला आणि सर्व विद्यार्थ्यांना त्याबद्दल शुभेच्छा.
त्याचबरोबर आपल्या चांदूर नगर चांदूर रेल्वे नगर परिषदचे प्रशासन अधिकारी सन्माननीय उमेशजी भेरे सर यांना सुद्धा या ठिकाणी नम्र निवेदन करते की त्यांनी विचार मंचावर आपलं स्थान अलंकृत करावं.